नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालयामार्फत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फक्त सातवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे 15,000 ते 47,600 या पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याबद्दल मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक कराल. बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नियुक्त्या जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवारांची निवड करण्यासाठी जे ऑनलाईन अप्लाय माफ करा, उमेदवारांची निवड करण्यासाठी या ठिकाणी जे या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी अर्ज दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्याबद्दल सुद्धा माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघूया पुढे पदाचं नाव कोणतं आहे, ज्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत आणि इतर गोष्टींची माहिती घेऊया. बघा मित्रांनो, यासाठी जो पदाचं नाव आहे जे भरलं जाणार आहे ते सफाईगार हे पद आहे, जे या ठिकाणी भरलं जात आहे, ज्यासाठी फक्त सातवी पासवर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. एकूण रिक्त पदे ही 6 आहेत, त्याचबरोबर पुढील 2 वर्षात रिक्त होणारी पदे 6 आहेत. अशी टोटल 12 जागांसाठी ही रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी मित्रांनो पार पाडली जाणार आहे. दिव्यांगांसाठी पद आरक्षित नाही आहे. निरंकाय निवड यादी ही 12 लोकांची होणार आहे, तर प्रतीक्षा यादीमध्ये 3 कॅन्डिडेट्स या ठिकाणी राहणार आहेत. मात्र निवड यादीमध्ये टोटल जे 12 लोक असणार आहेत त्यांच्यासाठी ही संधी एक चांगली आपल्याला म्हणता येईल. यामध्ये नियमाप्रमाणे सफाईगार पदासाठी वेतन श्रेणीतील वेतन स्तर हा S1चा असणार आहे, ज्यामध्ये 15,000 ते 47,600 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो जर ओव्हरऑल बघितला मित्रांनो तर सर्व गोष्टी या पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. 12 जागांसाठी ही रिक्रुटमेंट नागपूर जिल्हा व सत्र न्यायालयाचे जे काय न्यायालय आहे त्यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया या पदासाठी अधिकची माहिती. त्यानुसार बघा, सफाईगार हे एकाकी पद, आयसोलेटेड पद असून सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. मात्र तरी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. पात्रता, उमेदवार भारताचा नागरिक असावा. शैक्षणिक अर्हता, उमेदवार किमान 7वी उत्तीर्ण असावा, ही पहिली गोष्ट आहे. त्यानंतर उमेदवाराची शरीरयष्टी सदृढ असावी, जेणेकरून त्या पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. फिजिकली फिट असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे, हे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. अनुभव, उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडूकामाचा तसेच कार्यालय परिसराचा स्वच्छतेचा अनुभव असल्यास प्राधान्य मिळेल. मात्र हे कंपल्सरी नाही आहे. जरी तुम्ही बेसिक क्वालिफिकेशन या ठिकाणी अर्ज केला तरी तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा काय राहणार आहे, तर खुल्या पट्टासाठी 18 ते 38 वर्ष एज लिमिट राहील. हे या ठिकाणी अगेन ओपनसाठी एज लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे. जे मागासवर्गीयामध्ये जे अजा, अज, इतर मागासवर्गीय, विजा, भज, विमा, प्र इत्यादी यांना 18 ते 43 वर्षापर्यंत एज लिमिट राहणार आहे. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 18 वर्ष मिनिमम राहील. मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी लागू नाही आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होता की ते पाहू शकाल.
आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये उमेदवाराचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, उमेदवार करार करण्यास सक्षम असावा, उमेदवारास कोणतेही न्यायालयीन MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्य सेवा आयोगाने त्यांच्याविरुद्ध आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकलेले नसावे, उमेदवारास नैतिक अधपतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे, उमेदवारास हयात असलेल्या पत्नी पतीची संख्या एकापेक्षा जास्त नसावे, त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. सो या बेसिसवर या अधिकच्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. आता निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार बघा, जे आलेले अर्ज आहेत त्या अर्जांची छाननी केली जाईल, शॉर्टलिस्ट केली जाईल आणि त्यानंतर तुमची त्या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाणार आहे. ज्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा ही 30 गुणांची असणार आहे, किमान 15 गुण तुम्हाला मिळवायचे आहेत. शारीरिक क्षमता चाचणी 10 गुणांची असणार आहे, किमान 5 गुण मिळवता आले पाहिजेत. वैयक्तिक मुलाखत इंटरव्ह्यू 10 गुणांची असणार आहे, 5 गुण या ठिकाणी तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. निवडीचे एकूण गुण हे 50 या ठिकाणी असणार आहेत आणि मिनिमम तुम्हाला 25 मार्क या ठिकाणी मिळाले पाहिजेत जर तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शनसाठी कन्सिडर करायचं असेल तर. अर्थात तुम्ही ट्राय हा नेहमीच मॅक्झिमम मार्क मिळवण्यासाठी केला पाहिजे. प्रात्यक्षिक चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र ठरवले जाईल. सो कंपल्सरी तुम्हाला या ठिकाणी प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये पास झालं पाहिजे. शारीरिक क्षमता चाचणीत उत्तीर्ण झालेले उमेदवारच अगेन वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र राहणार आहे. सो स्टेज वाईज तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस पार पाडली जाणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी अर्ज भरण्याचे शुल्क, सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क 300 रुपये तुम्हाला भरायचा आहे. सर्व प्रवर्गांसाठी सेमच फी राहणार आहे. अर्ज शुल्क हे District and Session Court Nagpur यांच्या नावे काढलेले रुपये 300 ची पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे भरायचे आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय उमेदवारांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. अर्ज शुल्क हे ना परतावा नॉन रिफंडेबल असेल. सो या बेसिसवर जर बघितला तर तुम्ही या ठिकाणी हे प्रोसेस फॉलो करायचे आहे. ऑफलाईन अर्ज असल्यामुळे तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे त्या ठिकाणी फी भरायची आहे. आता जे कॅन्डिडेट निरोगी, इच्छुक व पात्र आहेत त्यांना जी वेबसाईट आहे त्या ठिकाणी मित्रांनो याचा एक फॉर्म मिळेल. तो फॉर्म फिलअप करून दिलेल्या ॲड्रेसवर, पोस्टल ऑर्डर जी दिलेला आहे या ठिकाणी प्रबंधकचा, त्यांच्या ॲड्रेसवर तुम्हाला तो सेंड करायचा. जिल्हा व सत्र न्यायालय या माननीय प्रबंधक यांच्या कार्यालयावर तुम्हाला तो सेंड करायचा आहे. 11/4/2025च्या अगोदर पोहोचेल या तारखेच्या अगोदर तुम्हाला तो सेंड करावा लागणार आहे स्पीड पोस्टद्वारे. सो या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अर्जाचा फॉर्मॅट हा त्या ठिकाणी अवेलेबल आहे वेबसाईटवर, तो तुम्ही डाउनलोड करून फिलअप करून जे काय रिक्वायरमेंट्स असतील ते डिटेल्समध्ये ॲड करून तुम्ही तो 11/4/2025च्या अगोदर डिमांड ड्राफ्टसह त्या ठिकाणी मित्रांनो सेंड करायचा आहे. सो या सर्व गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन केलेल्या आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.